आदित्य प्रतिष्ठान ठाणे श्री स्वामी समर्थ साधना केंद्र या ठाणे यांच्या माध्यमातून गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी महाराज गुरुपौर्णिमा उत्सव श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र ठाणे अभिनय कट्टा जिजामाता भास्कर कॉलनी येथे आयोजित करण्यात आला होता. यामध्ये पहाटेपासूनच विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे काकड आरती झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ बावन्नींचं पठण करण्यात आलं. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक घालण्यात आला. अखंड नामस्मरण करण्यात आलं. दुपारी नैवेद्य आरती देखील संपन्न झाली. त्याचबरोबर सायंकाळी भजन संध्या संपन्न झाली. स्वामी प्रार्थना, सांघिक प्रार्थना, स्वामी संध्या महाप्रसिद्ध विशेष आशीर्वाद लाभले. ते श्री स्वामी समर्थ साधना केंद्र ठाणे येथे थेट अक्कलकोटहून आलेल्या पादुकांचे दर्शन येथे उपस्थित भक्तांना मिळाले. हे दर्शन घेण्याकरिता भक्तांनी मोठ्या संख्येने येथे गर्दी केली होती. विशेष आकर्षण म्हणजे माझी वि विशेष आकर्षण म्हणजे माझा विठ्ठल माझी माऊली हा उपक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी निमंत्रक किरण नाकती व समस्त श्री स्वामी समर्थ साधना केंद्र परिवार ठाणे तसेच माजी नगरसेवक भास्कर पाटील, माजी नगरसेविका सुजाता भास्कर पाटील, शारदा एज्युकेशनचे ट्रस्ट अध्यक्ष विलास ठुसे, इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, स्वामी भक्त, ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी किरण नकती यांनी सर्वांचे स्वागत आणि सत्कार देखील केले.
उपक्रमाचा शुभारंभ जो आहे तो पार पडताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि ठिकाणी पार पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अभिनय कट्ट्याचे सर्वेसर्वा किरण नाकती यांच्या पुढाकाराने हा उपक्रम जो आहे तो आजपासून सुरू करण्यात आलेला आहे.
टाळ्यांच्या गजरात आपण या माऊलीचा विठ्ठलाचा इथे सत्कार करतोय. टाळ्या कमी पडत.
गाणं त्याच्या ओठी, माऊलीची माया त्याच्या पाठी. उभी आहे मूर्ती दगडात खरी, पण स्पंदन तिची जीवात भरी. आईसारखी जपते दिशा, पावलोपावली वाट दाखवते शाश्वत आशा. कधी भुकेल्याला अन्न वाटतो, कधी अश्रूंना आधार देतो. माझा तो सखा, माझी ती आई, माझ्या वेदनांना देई साथ घाई. नामांच्या ओठी माझी माय. अशी ही एक भक्ती.
आज अर्थातच पौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमाच्या निमित्तानं श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्राच्या वतीनं सर्व सेवेकरांना घेऊन एका उपक्रमाची सुरुवात आपण करतोय. महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानं आणि अर्थातच धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेनं खरं तर आजपर्यंत जे समाजकार्य आपण करत आलोय त्याचा एक पुढचा टप्पा आणि अर्थातच नौपाडा किंवा जुनं ठाणं त्याच्यामध्ये असलेली ज्येष्ठांची संख्या ही लक्षात घेता माझा विठ्ठल माझी माऊली नावाचा एक उपक्रम याचा शुभारंभ आज आमचे सर्वांचे लाडके भास्कर पाटील साहेब, आमचे अण्णा आणि विलास ठुसे सर हे खरं तर दोघेही फार सुरुवातीपासूनचे माझे मार्गदर्शक आहेत. म्हणतो ना की गुरुविना मार्ग नाही, आणि ह्या उपक्रमाची सुरुवात हे दोन्हीही माझ्या आत्तापर्यंतच्या प्रवासातले वेगवेगळ्या टप्प्यावरचे गुरु आहेत. तर त्यांच्या हस्ते खरं तर केवळ पोस्टरचं अनावरण झालेलं नाही आहे, तर अनेक असे ज्येष्ठ आहेत त्यांना सोबत घेऊन आज त्यांना आपण ते सांगितलेलं आहे. आणि ती संकल्पना अशी आहे की जे एकटे राहत आहेत, कोणीतरी आजी राहते, कोण आजोबा राहत आहेत, आजी आजोबा राहत आहेत, त्यांना एकटे पण बऱ्याचदा असं होतं की खायला उठतं आणि मग तेव्हा महिन्यातून एकदा आम्ही बारा ते पंधरा जणांचा एक चमू तयार करतोय. मग त्याच्यात एक गायक असेल, त्याच्यात एक कवी असेल, त्याच्यात एक डॉक्टर असेल, त्याच्यात एक शिक्षिका असेल आणि सगळेजण मिळून त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत, त्यांच्यासोबत एक सुसंवाद साधणार आहोत, ज्या संवादातून कदाचित काही गोष्टी उलगडतील, त्यांच्या असलेली वैद्यकीय आजची परिस्थिती काय आहे, आरोग्याविषयीच्या काही त्यांच्या तक्रारी असतील त्या असतील, त्यांची आवड काय आहे, एखादं गाणं त्यांना जे आवडते ते गाणं तिथे गायलं जाईल आणि खूप हसत खेळत त्यांना सांगण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत की तुम्ही आमच्या विठ्ठल आणि माऊली आहात आणि आम्ही वारकरी आहोत आणि आम्ही वारकरी कायम तुमच्यासोबत असणार आहोत.